नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर सव्वीस जून प्रोमोमध्ये रुपाली आणि आर्या बेडरूममध्ये असतात, पण अमोल काय त्यांचा पिछा सोडत नाही. अमोल म्हणतो, आर्या मावशी, जोपर्यंत तू नीट होत नाही ना तोपर्यंत मी इथेच चित्र काढतो. आता दोघींना पण खूप वैताग येतो. आर्या रुपालीकडे बघायला लागते, पण रुपालीचं काहीच चालत नाही. आर्या खुणवते, आता काय करायचं? रुपाली मान हलवत म्हणते, माहीत नाही. ती पुन्हा रुपालीला खुणवते की याला घालवा, पण अर्जुनला मात्र आर्या आणि रुपालीचा चांगला डाव कळतो. तो पोलीस स्टेशनला येतो, पण खूप विचारात असतो. चिंचुके म्हणतो, काय झालं सर? अर्जुन म्हणतो, चिंचुके, मला आप्पीची खूप काळजी वाटते. रुपाली वहिनी आणि आर्या आप्पीसमोर वेगळंच वागतात रे. इकडे अमोल दिवसभर आर्या आणि रुपालीच्या रूममध्ये बसून राहतो. त्यांना काही बोलता येत नाही आणि काही करता पण येत नाही. रुपाली झोपायला लागली की अमोल तिला उठवतो आणि बोलायला लागतो. आता मात्र त्या अमोलच्या वागण्यामुळे परेशान होऊन जातात. अमोल मनात म्हणतो, माझ्या माला त्रास देतेस का? आता तुझी काळजी हा सिम्बा घेणार आर्या मावशी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.